कण आहेत, मातीचे कण असतील, अजून कसे कण असतील, हे 50 ग्रॅमच्या खाली असले पाहिजेत. मूर्तिजापूर शहरामध्ये हवेतलं प्रदूषण म्हणजे हे जे आहे हे 300 ग्रॅम आहे. ह्याला स्मार्ट सिटी म्हणायचं का? म्हणजे तुम्हाला भूलतापा देऊन एका कुठल्या तरी वेगळ्या दिशेला जाऊन 10 वर्ष आपली असणारी काढली आणि त्याला मोदी आता म्हणतो की हे ट्रेलर आहे. तो म्हणतो मी आता तुम्हाला ट्रेलर दाखवले, अख्खा पिक्चर दाखवायचाच राहिलेला आहे. याच्या ट्रेलरमध्ये ह्यांनी काय केलं, अखलाक नावाच्या असणाऱ्या व्यक्तीचं बेरहमीने त्याच्याकडे मोत्याचं मटण आहे म्हणून असणारा त्याचं कत्तल झाला की नाही झाला, हा ट्रेलर आहे. उद्या सगळ्या मुसलमानांचा कत्तल होणार, तो खरा पिक्चर आहे का ह्याचा? एक अखलाक झाला. आता उद्या पुन्हा त्याच्या पिक्चरमध्ये पुन्हा पूर्ण मुसलमान कापणं हाच त्याचा पिक्चर आहे का? म्हणजे इथे शांतता नाही, अशांतताच. अरे इथे शेतकऱ्याला त्याच्या कापसाला भाव नाही, सोयाबीन पडेल भावाने घेतल्या जाते, कडधान्याचा भाव कधी उतरतो कधी चढतो कळायला मार्ग नाही, व्यापाऱ्यांच्या हातातला तो खेळ झाला. त्याच्याकडे लक्ष न देता हे सरकार जे आहे ते फालतू गोष्टींमध्ये लक्ष घालायला लागले. आता ह्या गावातल्या कुठल्याही भटक्या विमुक्त व्यक्ती जे आहे त्याला तुम्ही म्हणालात अरे तुझी 50 सालची कागदपत्र दे, तो म्हणजे 50 सालची कागदपत्र मला द्यायला मी कुठल्या जेलमध्ये होतो ते बघावं लागेल. कारण का इथला असणारा भटक्या विमुक्त ब्रिटिशांच्या काळामध्ये जेलमध्येच होता, त्याच्याकडे काहीच कागदपत्र नाही. आता त्यांनी असणाऱ्या मुसलमानांना सांगितलं NRC आहे, तुमच्याकडे कागदपत्र असेल तर तुम्ही नागरिकत्व, कागदपत्र नसेल तर तुम्ही नागरिकत्व नाही, आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकू. घटना म्हणते की त्याचा जन्म भारतामध्ये झाला तो तो भारताचा नागरिक.
आणि हे म्हणतात आहेत, कागद दाखवल्याशिवाय तू नागरिक नाही, तू कागद दाखवल्याशिवाय नागरिक नाही. आता कागद जरी दाखवला आणि तो म्हणाला हे फर्जी आहे का, हा फर्जी कागद आहे, काय सिद्ध करणार तुम्ही? आणि म्हणून असंतोष कसा या देशामध्ये वाढेल, माणसां समूहामध्ये नेहमीच भीती कशी राहील याचा असणारा हा ट्रेलर आहे. तो फक्त मुसलमानांमध्ये नाही, त्याला दाढी टोपी आता असणारा परवेजताईंनी या ठिकाणी सांगितलं की मुसलमानाला ओळखायसाठी दाढी आणि टोपी त्याची महत्वाचं आहे, पण ते त्याचं संरक्षण सुद्धा आहे हे आपण लक्षात घ्या. दाढी आणि टोपीचा मोर्चा निघाला की आपण काय म्हणतो, मुसलमानाचा मोर्चा निघाला, बरोबर? म्हणजे मुसलमानाने मोर्चा काढला की त्याचे हे चार प्रश्न आहेत आपल्याला लक्षात येतात. दुर्दैव असं आहे की भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी हे मुसलमानाच्या विरोधात नाही आहेत, ते दाखवण्यासाठी मुसलमानाच्या विरोधात आहेत, पण खऱ्या अर्थाने ते इथल्या असणाऱ्या हिंदूंच्या विरोधात आहेत हे आपण लक्षात घ्या. याचं कारण सांगतो, मोदी पंतप्रधान कुठच्या वर्षी झाले? 14, बरोबर आहे. तुम्ही गुगलवरती गेलात आणि 2014 पासून ते आजपर्यंत किती भारतीयांनी, किती भारतीय कुटुंब म्हणजे नागरिक कुटुंब यांनी कुटुंबाने भारतीय नागरिकत्व सोडलं असं जर टाईप केलं तर तुम्हाला आकडे येतील, तुम्हाला असं आकडे येतील. शासकीय आकडेप्रमाणे राज्यसभेमध्ये उत्तर दिल्याप्रमाणे 2014 पासून ते उत्तर येईपर्यंत 17 लाख हिंदू कुटुंब, 17 लाख हिंदू कुटुंब की ज्यांची संपत्ती 50 कोटीपेक्षा जास्ती आहे, ज्यांची संपत्ती 50 कोटीपेक्षा जास्ती आहे त्यांना नामोहरण करण्यात आलं, त्यांना बेजार करण्यात आलं, त्यांना मेंटली टॉर्चर करण्यात आलं, नको नको ते असणाऱ्या गोष्टी करण्यात आल्या आणि म्हणून कंटाळून या 17 लाख कुटुंबाने 17 लाख कुटुंबाने भारतीय नागरिकत्व सोडलं आणि परदेशी नागरिकत्व घेतलं. बीजेपी स्वतःला असणारं हिंदू राष्ट्र आम्ही करणार अशा घोषणा करतात आणि दुसऱ्या बाजूला या देशामधला हिंदू जो आहे त्यालाच टार्गेट करत तो नागरिकत्व कसं सोडेल, देश कसं सोडेल असं त्या ठिकाणी करतोय. मित्रो, याच्या अगोदर म्हणजे 50 पासून ते 2014 पर्यंत जे नागरिकत्व सोडून गेले ते व्यक्ती म्हणून होत्या 8-10 हजार. 1950 पासून ते 2014 पर्यंत फक्त 8 ते 9 हजार व्यक्ती हे नागरिकत्व सोडून गेले आणि त्याच्यापैकी अनेक जण असं होते की ज्यांचं वय झालं होतं, मुले बाहेर राहत होती, म्हातारपणात आपल्याला इथे बघायला कोणी नाही म्हणून ते असताना आपल्या आई ते आपल्या मुला मुलींकडे गेले अशी असणारी व्यक्ती आत्ताची गेलेली आहेत. 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांचं वय 70 आणि 80 नाही, त्यांचं वय 30 आणि 35 आहे. मी ऐन तारुण्यातली असणारी ही मंडळी आहे आणि ही ऐन तारुण्यातली मंडळी असणारं नागरिकत्व सोडून बाहेर गेले अशी असणारी परिस्थिती आहे. आपण भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांना राज्य करायला दिलं. घटनेप्रमाणे तुम्ही राज्य करा, पण हे घटनेप्रमाणे राज्य न करता लोकांना बाहेर गारण्याचं कामकाज करतेलं आहे. हे सरकार वसुलीचं सरकार आहे हे आपण लक्षात घ्या. हे मानवतेचं सरकार नाही आहे, हे वसुली.